हॅलो मित्रांनो, सकाळी आपल्याला एक रेस्क्यू कॉल आला होता शेळगाव इथनं. शिरोशीच्या इथे गाव आहे हा, खूप लांबचा गाव आहे मित्रांनो. पण Gymच्या दरवाजामध्ये स्पेक्टॅकल कोबरा होता. घाई खूप होती म्हणून आपण आधी व्हिडिओ केली नव्हती, आधी रेस्क्यू केला आहे आणि नंतर ही व्हिडिओ करतोय. Gymमध्ये कोबरा बसलेला होता, त्यांना सकाळी 6 वाजता दिसला होता, पण त्यांनी प्रयत्न असा केला की दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला निघून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण तो काय तिथनं 2 तास गेला नाही म्हणून त्यांनी आपल्याला कॉल केला. तर रेस्क्यूला आपण गेलेलो आहोत, कोबरा रेस्क्यू केलेला आहे. तर काय सिच्युएशन झालेली आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. इकडे पाना काढून बसले मस्त पैकी. दिसतंय का? दिसतंय का?
आयला 0 मिनिटाचा काम.
बरणी वगैरे आहे का तुमच्याकडे एखादी?
बॉटल टाकायला बोलन.
बॉटलमध्ये नाही आणणार, त्याच्यानंतर टेन्शन घेतो.
नाग नाही.
एखादी छोटीशी बॉटल किंवा
राहणार होती होती काय बॉटल तिच्यात नाही जायचा.
नाही, जरा मोठा लागेल रे, एवढा मोठा आहे ना तो.
बरणी आली पाहिजे. जा पटकन. ती वर जाई भाऊ. बघ पोतो कसा.
तो याच्यासाठी फुगतोय का तुम्हाला सांगतोय, माझ्यापासून लांब राहा, नाहीतर मी तुला चावेल. आणि जरी मी त्याच्याजवळ गेलो तर मग त्याला चावणार आहे. तुम्ही सापबीनवर नाचतो ऐकलाय का कधी? ऐकलाय ना? नाचून दाखवू का?
हा, दाखवा.
आता बिन नाही आहे माझ्याकडे. पहिली गोष्ट, तुम्हाला साप समोर क्लिअर दिसतोय, तुम्हाला त्याला कान दिसतायत का बघा कुठे?
नाही कान दिसत.
कान नाही दिसत तर तो बिनवर कसा काय नाचत असेल?
कान दिसायला मार्ग कुठे?
हा, मग आता तो नाचतो कसा ते लक्षात घ्या. आता समजा हा बूट माझा बिन आहे, आता हे बघा नाचायला सुरुवात करेल तो, दिसतोय का नाचतोय? सापाच्या समोर जी गोष्ट हलते ना तिच्याकडे तो बघत बसतो आणि याचाच फायदा गारुडे लोक घेतात. बिन हलवत बसतात त्याच्यासमोर, त्याला असं वाटतंय की काहीतरी त्याच्यासमोर आहे जो त्याला मारेल, म्हणून तो असा हलत राहतो. काहीतरी असेल तर बघा ना भरायला,
अरे लवकर आणा. बरं यांच्या घरात
फिमेल असणार आहे
बरं आहे बघ त्यांची. कसं आहे उभा राहतो बघ. त्यांची ताकद बघ ना.
काहीतरी. बरणी असेल तर लवकर घ्यायला सांगा, कारण की आम्हाला बरंच लांब जायचं अजून.
बरणी आणायला सांगितलं ती आणत नाही तुम्ही.
फोन आहे, फोन आहे.
हा काय पोरा जाऊन बघत राहिला तिच्याच तुम्हीच वाटे गेला ह्यो यो बरणी आणायला जाईल तो त्या तुमच्या घरात बरणी अशी आणली
कुठं गेले ना पाहुणे.
आता बघ तिकडे तू हल्ला म्हणून तिकडे बघितला त्याने, आता हा हल्ला तर याच्याकडे बघितला, आता मी हल्लो तर माझ्याकडे बघितलं. हेच असतंय गारुडीवाल्यांचं सीन, ते बिन हलवत राहतात अशी, म्हणजे तो नाग त्याच्याकडे बघत राहील.
आम्ही ती कोंडाला ती नागिन धुवून लावली तर काय हालचाल तरी नाही.
हा अरे त्याला ऐकायलाच जात नाही ना मित्रा, तेच सांगतोय तुम्हाला. त्याच्या समोरची गोष्ट हलणार आहे ना तिकडे तो बघत बसणार आहे. आता तू तिकडे हलतोयस ना तुझ्याकडे नाही बघणार तो. वैशिष्ट्य लक्षात घ्या, त्यांना फक्त 10 फुटापर्यंतच दिसतंय. आता तिकडे तू जर काय करशील ना तर त्याला घंटा फरक नाही समजणार. इथे मी हलतोय म्हणून तो माझ्याकडे बघणार, जर का हा जवळ येऊन हलला तर त्याच्याकडे बघेल. हीच तुम्हाला माहिती घ्यायची, त्याच्यानंतर सापाची काहीच भीती नाहीये.
नाही.
काय भीती आहे? भीती असते तर
नाही पण डोक धरतो का कधी खट्याला गेल्यावर?
डोक डोकं कटेल तर म्हणून येतो कसा तो माग घरी.
घरी येतो. किती रानात खट्याला गेले तरी
मी काय बोलतोय, माझा गाव कुठला आहे सांग.
काय माहित.
जर का तुम्ही मला सकाळपासून एवढे कॉल करून तुम्हाला माझा गाव माहित नाही तर त्यांना कसं काय तुमचं गाव ना घर माहित होत असेल? त्यांच्याकडे जर मोबाईल नाही, GPS नाही.
त्यांना वरदान आहे तो.
वरदान कोणी दिलं?
देवान दिला ना.
देवान दिलंय.
अरे काय मित्रा बोलतो तू वरदान. सापाला जर का तुझा चेहरा किंवा घर लक्षात राहत असतं तर त्याला हे पण लक्षात राहिलं असतं का माणसांच्या झाल्यावर माणसं आम्हाला मारतात. सिंपल गोष्ट आहे ना. मग त्याही स्वतःही जंगलामध्ये घर बांधून राहायचा होता, ते माणसांच्यात काय येतात मारायला? जर का त्यांच्या लक्षात राहत असेल तर. येण्याच्या मागे जर काही कारण असेल ना तर सिंपल लॉजिक काय माहिती आहे का? आता आम्ही काल 3 नाग पकडले होते, आता हा पहिला आहे, अजून दिवस बाकी आहे. एका दिवसाला 3-3 4-4 नाग भेटतात. आपल्याला कसं वाटतंय का तिथे पण नाग इथे पण नाग, आपल्याला असं वाटतंय का तोच आपल्या मागे आला काय. आता तुम्ही माझ्या जोडीला कोणतरी मुरबाडला आणि ना तिकडे MIDC दुसरा नाग निघला.
तुम्हाला सांगतो, इथंशी समजा एका घरात होती तिथं ती दोन बिल्डिंग बांधले ना, तिथे एकाच्या याच्यात गेला यांनी मारला एक जयराम खंडाकले म्हणून, त्यांनी त्याच्या शेपटीवर मारली.
हम्म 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 हम्म
मारल्यानंतर तो घरी डायरेक्ट आलता त्याच्या माग. कसं काय मग
बाबा
बरं काकांनी आणला का
आपल्याकडे साप किती आहेत? ए एवढीशा बरणीत कसा यायला बसेल तो?
नाही,
मोठी आणा पण जा ना पटकन.
दुकान बिकान नाही का तुमच्याकडे?
याच्या गोजांची दुकान
मग तिथं बसा ना तो.
येणार आहे. विष नसला तर शिकार करता येणार नाहीये. तो विष जर का आपल्या शरीरात त्याने टाकला तर मग तो शिकार कसं काय करेल? म्हणून ते काय करतात, आपल्यांना वॉर्निंग देतात की माझ्या जवळ येऊ नका म्हणून. त्याच्यासाठी तो आवाज द्यायचा घेतलाय की माझ्या जवळ येऊ नको. आणि तरी पण आपण जवळ गेलो तर त्याला माहित नाही कशासाठी जवळ गेलोय, मग त्याला भीती वाटते आणि मग तो चावतो.
हा
कुठलाच साप तुम्हाला डायरेक्टली चावणार नाहीये, कुठलाच.
बरोबर आहे.
आधी तुम्हाला वॉर्निंग येईल, ती वॉर्निंग जर का तुम्ही नजरअंदाज केली तर मग तो 100% चावणार. आता ही सध्या वॉर्निंग चालू आहे की माझ्या जवळ नका थांबू, म्हणून मी बोलतोय काहीतरी असेल भरायला तर द्या, नाही तर मग माझा मग कार्यक्रम.
तो कधीच सांगणार नाही. आज गेलंच बरण्या बरणी
तो पण तिच्यात नसतं बसणार का?
नाही बसायचा ना तो शिरणार नाही.
त्यांना पण नाही
खडा साप आहे तो. हा मग ते वर आहे.
आला आला आले आले.
आली आली मोठी बरणी.
पालायला बघतोय तू असा. <laughs> किती तळमळ करतो.
हिमाय आहे त्यांची. हिमाय आहे का?
मग औषध आहे ना आमच्याकडे.
ती जादू असते ती.
कुठे आहे झाकण? किती तळमळ चालू आहे त्याची पण. पुट्टा वगैरे आहे का रे मित्रा? काय पुट्टा आहे का काय?
तो घे ना तो.
ए, काय मजा करतोय तू पण.
नाही तुला माझा का?
प्लेन लागेल ना, तो निघला तर परत. पण आपलं काय माहिती आहे का, माहिती घेत नाही आणि पकडायला निघतात, म्हणून बरेच जण फसतायत. उलट आमचा प्रयत्न आहे की एक तळेगावमध्ये कोणतरी साप पकडणारा पाहिजे, कारण की आम्हाला तिकडनं इकडे यायला हरकत नाही आहे, पण मग एवढा वेळ थांबायला लागतंय. तसंच आम्हाला एक न्याडीमध्ये पाहिजे, एक खुटलमध्ये पाहिजे, एक मोरोशीमध्ये पाहिजे.
खरंच पकडणार पाहिजे अशी पोरा शिका.
हां, आम्हाला 14च पोरं पाहिजेत. म्हणजे फॉरेस्टरांचे आहेत ना 14 राऊंड आहेत मुरबाडमध्ये, त्या हिशोबात आम्हाला 14 पोरं तयार करायचे आहेत. फक्त तो पोरगा असं स्टंट करणारा नाही पाहिजे, नाहीतर मग आता तुम्हाला मी पकडताना मजा वाटली असेल तर मग तुम्हाला वाटेल मी पण पकडावा.
ते नाही,
असातला कोण निघला तर मग कार्यक्रम झाला समजायचा, असं होत आहे.
त्याला माहिती असेल त्यानेच पकडावं.
हां, आणि यांच्यामध्ये मंत्र औषधाचं काही वैशिष्ट्य नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, डूग वगैरे धरून येत नाही हा बाबा. आतापर्यंत बरेच साप पकडले आम्ही आमच्या मागे.
आम्ही डोक बोलतो तर या डोक धरतो मारले हो.
काय होतंय मग त्या एवढं तुम्हाला मी सांगू शकतो की असा योगायोग होऊ शकतो. हे ह्या सापाचा आहे ना सध्या प्रजनन काळ चालू आहे, म्हणजे मीटिंग सीझन. आता हे साप आहेत ना मादीला आकर्षित करण्यासाठी हा तरल सोडत असतात.
हा, आकर्षण करतात. बरोबर.
आता जर का तुम्ही एखाद्या सापाला काडी मारली आणि त्या काडीला तो तरल लागला तर बाकीच्या सापांना असं वाटतं ती काडी म्हणजे साप आहे का काय, कारण ती वास येत असतो ना त्यांना, स्मेल येत असतो का तिथे कुठला तरी साप आहे, ते त्या काडीला साप समजतात. त्यांना असं वाटतंय का नर असेल तर त्याला मारायला लागेल, मादी असेल तर मीटिंग करायचे, दुसरा साप असेल तर त्याला खायचे, म्हणून ते त्या काडीकडे येतात. आपल्याला असं वाटतं जी काडी मारली तिच्याकडे आले म्हणजे डूक धरलाय का काय.
हो, बरोबर.
असं डोक धरून जर का गायब होत असते ना तर पहिल्या लिस्टवर मी असतो, मी तर रोजचा यांच्या वाट्याला असतो. ठीक आहे, मग येऊ साहेब, घ्या गाडी.
चला जा.
मित्रांनो, हा कोबरा आपण एवढ्यातच शेलगाव येथे रेस्क्यू केला होता आणि आपण शिरोशी सुद्धा गाठलेली नाहीये, लगेच इथं सोडतोय. त्यांचं म्हणणं असं होतं की बरंच कुठेतरी लांब सोडा, पण मागच्या वेळेस आपण जो आलव्या गुंड्याला कोबरा रेस्क्यू केला होता तो पण इथे सोडला होता, लांब गेलो नव्हतो. आणि हा पण इथं सोडतो याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, ह्या परिसरात खूप साप आहेत, कधीतरी ते तुमच्या घरामध्ये येतात, म्हणजे असा अर्थ नाही की त्यांना कुठेतरी सोडायचंय. आता याला लांब सोडणं नको याचं आणखी एक कारण की गरमी खूप आहे आणि या बरणीमध्ये याला त्रास झाला असता आणि आपल्याकडे दुसरे काही इक्विपमेंट नव्हते. आधी याला रिलीज करूया, मग तुमच्याशी बोलतो मी. मित्रांनो, स्थानिक पातळीवरती खूप गैरसमज आहे सापांबद्दल आणि जर का वर्ष 2 वर्ष आधी गेले तर हे गैरसमज आमच्या मनात पण होते. त्यामुळे आम्ही जर का माहिती घेऊन आमच्यामध्ये बदल केलेले आहेत तर आमची विनंती आहे की तुम्ही साप नका पकडू, पण तुम्ही पण थोडीशी माहिती घ्या, जेणेकरून आमचं कामही हलकं होईल, तुम्हालाही भीती कमी वाटेल आणि निसर्ग जगेल. आणि अशा माहितीसाठी नक्कीच आपल्याला बनून राहा. धन्यवाद.